लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी, आदिती तटकरे यांची ट्विट करून मोठी घोषणा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी सर्वात मोठी बातमी. या संदर्भात आदिती तटकरे यांनी महत्त्वाची अपडेट दिली. वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असलेल्या कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळावी या हेतूने महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. जुलै महिन्यात घोषणा करण्यात आल्यानंतर राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील सुमारे दोन कोटी महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले. जुलै ते डिसेंबर असे नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले असून या योजनेबाबत आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली. जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थीच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे, असे ट्विट करून आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यामुळे आता सातव्या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा निधी जमा झाल्याचे नमूद केले. उद्यापर्यंत सव्वीस जानेवारीपर्यंत.